राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, राजूरला गेलो होतो बाजारला, म्हणजे कधी कधी जावं लागत आहे, अं, भाजीपाला काही भेटत आहे ना. आणि आता चालू आहे रस्त्यानं, अं, तर समोर एक बाबा म्हशी चारतात. हो, आता त्या बाबांची भेट घेऊ आपण, थोडीशी मुलाखत, त्यांच्याकडे किती म्हशी आहेत, विकायला आहेत का नाही पाहू बा मित्रांनो. तर समोर पाहते बाबा म्हशी चारतात. तर अं, आपली पिशवी आता ठेवू इडच खाली आपण. तर हे पहा, समोर हे बाबा म्हशी चारतात. बऱ्याच अं, दोन चार म्हशी दिसतात ती आणि पिंपरकांचं येते. पाहू आता त्यांच्या कुत्रा आहे, कुत्रा धावतोय का काय होतंय, पण अं, तरी विचारून मग जाऊ आपण जाऊ. ते पहा, ह्या त्या बाबांच्या म्हशी आहे ती आणि बाबा तिकडे उभं राहिलं. राम राम.
राम राम.
काय झालं आहे?
काय नाही भाऊ, मशीन काही.
मशीन काय एकदा कुत्रा धावत नाही ना?
हा. नाही नाही.
तेच मला नाही तर काय कुत्रे लगेच धावतात ना.
नाही नाही, जाऊ ते घरी घरी.
अं, कवाच सोडल्यात मग?
आताच आणलं.
नेऱ्या बिऱ्या झाल्या काय?
हा हा.
अं, कुत्रं लागत आहेच ना सांगा.
हा राहत आहे, सांगा सांगा राहत.
हा, राखण करताय. हा, आणि मग आता म्हशी किती आहेत तुमच्या?
म्हणजे हे दोन पाड्या, एक तोंडका, ती ह्या तीन आहेत.
तीन आहेत ना?
हा.
पाणी पाऊस काय म्हणतोय मग?
पाणी पावसा उघडून गेला, गेली बेकारी झाली सगळी.
पाणी गेला उघडून आहे का नाही? अं, बाता कसं काय आहे ती?
आता बाता गेली वाळले काही,
हा ना, आता काय करायचं आता, आमच्या बातांची तीच अवस्था आहे.
गेली बेकारी झाली. कुठं गेलता?
अं, गेलो होतो बाजारला भाजीपाला आणाय.
मग पाय चालाय.
मग आता यंदा आडवारची काय गाड्या आल्या ती. <laughs> अं, तर मग म्हशी आहेत म्हणता. अं, मग आता अं, एक हेल गाय ना आणि दोन पारड्या.
हा एक खेळायला गे दोन पाळण्या आणि एक म्हैस.
ही म्हैस पारटी आहे का?
पारेटी.
पार आता आणि आता ही पारटी मोठी म्हैस पारटी आहे ना?
हा.
आणि सध्या मग दूध किती देते ती?
देते दोन तीन लिटर.
दोन तीन लिटर देते ना?
हा चालू आहे.
डेअरीला चालेल का घरीच खाते ते? डेअरीला देते.
हा.
हा, पाच आहे, एक टाईम पाहिजे का दोन टाईम?
दोन टाईम.
दोन टाईम पाहिजे ना.
हा.
तर मित्रांनो, आता इकडं बाबांचा कुत्रा आहे. काही कुत्रा एवढं बेकार राहतात ना, जनावरांजवळ गेलं तरी धावत होते. पण मग आता आपली ओळख पडली, मग आता मला पहिल्या वाढू त्यांना. तर हा याला गाय ना, ह्याला गाय वापायचं असेल ना?
हा याल का तुम्ही? हो ना, पण मग ती अजून दिला पाहिजे ना.
हा, अजून दूध प्यायचं आहे ना त्या.
हा प्याचा.
अं, ही पारेटी म्हैस आहे नाही का?
पारेटी आणि त्या दोन पारडी आहेत.
दोन ते दोन तीन लिटर दूध देते ना?
कागद.
कागद खाला, कागद खाला पहा, तर हेल घ्या ना कागद. अं, तर मित्रांनो, आता ही म्हैस आहे, पारेटी आहे, दोन तीन लिटर दूध देते. अं, म्हणजे अजून म्हणजे तशी काही लागण वगैरे नाही झाली ना?
नाही नाही, निघाल ते पण ह्याला नाही दाखवला.
हा, आता काय इकडून पुढं अजून एक महिना ना.
हा दिवाळीला
अं, कधी साधारण कधी ह्याला का दाखवायचा?
ह्याला मग दिवाळीला दाखवू ना.
हा, आता तुम्हाला अनुभव, हा तुम्हाला अनुभव आहेच ना.
आताच कायला कडकी जाईल ना.
हा, म्हणजे पारेटी म्हणजे दोन तीन लिटर दूध देते, कोणाला म्हणजे खायचं काम होत आहे बाजार अं, ब- बाजारात.
हा मग बाजार हाटाला कामच आहे बुवा.
हा, वळवा तिकडं. चरायला पण भरपूर आहे आता. अं, ह्या एवढा त्यांचंच राहणे. आणि ही मोठी म्हैस आहे पारेटी.
हे पहा, ही पार्टी म्हैस आहे मोठी त्यांच्याकडं आणि त्या म्हशीचा तो हेलगा दाखवला, तो हेलगा आहे. अं, तर ही म्हैस आहे विक्रीला आहे त्यांच्याकडं. आणि अजून अं, का क कंची वापायची म्हणता?
ही एक पारडी वापायची आणि ही इकडे.
ही पारडी वापायची ना.
हा,
आणि ही पारडी अं, ती तिकडे काय का?
ही एक एक.
ते पहा मित्रांनो, ती एक पारडी आहे. आणि ही पारडी समजा आता अं, पारडी आहे का आपला, म्हणजे दा- लाग दात झाले, दात झाले का?
जा- झाले बा ती आणि ही एक कोण नाही ना त्यांची, ही इकडे एक आहे, ही.
दात पाहून देत नाही, जायचं मग मग ते धरून नाही देत नाही ना.
धरून
तर अं, मित्रांनो, ही पारटी म्हैस अं, दोन तीन लिटर दूध देते आणि ही अं, चार दात झाले म्हणता ना?
चार दहा झाले आता.
अं, चार दात झाले असेल असा त्यांचा अंदाज आहे. ही पारडी आहे. अं, मग अं, ह्या वर्षी लागण व्हायला पाहिजे ना?
होय होय होय, दिवाळी बोल.
दिवाळी पोचवेल म्हणजे अं, चांगली जातवाने आहे ना?
हा, जात वाणे बा तू तबेलातून तिची माय आणली होती ना.
हा, तबेलातून. आणि ही काही दात पाहून देत नाही ना?
ही जात पाहून नाही आणि ती नाही देऊन देत, पण खुटावली येईल बा पाहता.
काय एवढा मग एखाद्याला पैसा ठरला तर पाहू नाही का?
हा हा, याल गे.
आणि तो हेलगा आहे ना? तर मित्रांनो, आता तो हेलगासुद्धा अं, कदाचित पाणी पडेपर्यंत कानाकान चालाय बसलाय.
काना कंचन आता, पण मग त्या पियाचा आहे, मग दूध काढून नाही ना त्याला असा.
हा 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 हां, हेलगा आहे त्याच्या का एक हेलगा आहे. ही एक पारडी आहे पहा. तर मी पुन्हा जवळून दाखवतो. ही एक पारडी विकाय आहे त्यांच्याकडं आणि आणि इथे एक पारडी आहे पहा. ही पारडी आहे, अं, मोठी पारडी, जवळजवळ चार दात म्हणतात ते, पण ती काय दात पाहून देत नाही म्हणायला. आणि ती म्हैस आहे पारडी तिच्या साईडला, ती म्हैस आहे विक्रीला त्यांच्याकडं. आणि मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. अं, त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे.
तोच नंबर देऊन टाका.
हां हां. अं, मो जर समजा कोणाला लागली गिरायक आलं तर मोबाईल नाही का तुमच्याकडं?
नाही, हा घरी तो नंबर आता माया काही नाही ना.
नंब हां, नंबरही पाठ नसेल तुमचा.
नाही नाही.
तर अं, मित्रांनो, आता त्यांच्याकडे मोबाईलही नाही, मोबाईल आहे पण तो घरी आहे, त्यांचा नंबर पाठ नाही. मग त्याच्यामुळं त्यांचा अं, हा कोण तर माझ्याकडं माझ्याकडे जरी आपण ऑर्डर दिली ना तरी चालेल.
तुला का आला तरी जम.
मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देईल आणि काही मित्रांनी माझा नंबर माहीत आहे तसा कमेंटमध्ये मला नंबर विचारा, मी नंबर अं, नक्कीच सांगेल. तर अं, एवढ्या आणि मग ह्या एवढ्या म्हशी आणि मग तुम्हाला काय एवढ्या वापायच्या त्या?
वळा कोण नाही ना. हा, सदा आणि एकलाच उभा.
हा ना, शे आणि शेती करायची
सगळाच पायाचा हातानच. हा,
तरी मग तुमचा अंदाज बुवा, बुवा पारडीची किंमत काय असेल बुवा? पारडी, हा पारडी काय अंदाज किंमत तुम्ही?
वीस पंचवीस हजार.
वीस पंचवीस हजार पोत ती पारडी, चार जाती पारडी ही.
हा हा.
ही पारडी ना? आणि म्हैस ही पारडी समजा हेलग्या सहित द्यायची तर केवढ्याला देणार?
चाळीसच्या मोरच काढायला लागेल ना.
चाळीस हजार रुपये. आणि हेलगा नाही की म्हैसच वापायची तर
चाळीस हजार रुपये येईल हो.
म्हशीचा.
हा,
आणि ती दुसरी पार्टी दात पाहून देत नाही ती अं, ती
ती मग तिच्याच मापात ना.
हा म्हणजे वीस पंचवीस हजारापर्यंत.
हा
तर वीस पंचवीस हजारापर्यंत ह्या बारीक बारीक पारड्या दोन आणि तो हेलगा आहे. आणि काय हेलगा जर घ्यायचा म्हणला समजा एखाद्याला वाटला बा हेलगाच म्हैस नको आहे आवतासाठी, तर मग समजा आता तर सध्या पितोय तो, अं, मग समजा तोड झाल्यानंतर मग हां असं मग ते हेलगीची काय किंमत आपल्याला सांगता नाही येणार आता सध्या.
हा. आता नाही ना वापरता ना. मग तोड झाले मग येईल वापरा. हा, आता नाही बा सांगता ना.
मग बाकी काय काम झालं आता एवढंच ना बाकी कामावर रखला.
एवढा एवढा दुसरा नाही का.
तर मित्रांनो आता त्यांच्याकडं पुन्हा एकदा सांगतो, ती पारेटी मोठी म्हैस आहे, दोन तीन लिटर दूध देते आणि खात्रीबाज आहे ना हो.
हा मग खात्री बाजू काढून देऊ.
आणि एक ह्या ह्याला का पण सध्या नाही वापरायचा म्हैस, म्हणजे तो पितोय अजून. आणि दोन पारड्या तो विकायला त्या बाबांक. आणि त्या दोन्ही पारड्यांची किंमत ते वीस पंचवीस हजार पंचवीस पंचवीस हजार सांगतात म्हशीची किंमत. जर हेलग्यासहित घ्यायची असली आणि सध्या ते हेलग्यासहितच देणार तर चाळीस हजारच्या पुढं. आणि नुसती म्हैसच घ्यायची ठरली तर मग आता नुसती म्हैस घेऊन काय करणार आहेत मित्रांनो, कारण नुसती म्हैस हां हा लागण होईल ना यावर्षी,
पळाल ना ती पळाल मग उठली होती दोन तीन बार.
हा दोन तीन बाऱ्या निघालते. पण मग नुसती म्हैस जर घेतली समजा तर मग दूध देणार नाही ना काढून पुन्हा,
हा तिला काय घाललं ते पण
नाही काय घालतो ते पाजून भाऊ समजा. पण मग समजा पारडू प्याता एखाद्या वेळा काय भरोसा येऊ,
आता बरा नाही तर दुसऱ्या घरी गेलो
दुसऱ्याच्या घरी गेलो गोट्यात मग ती ती नाही ना आपण गॅरंटी देऊ शकत नाही का. तर असं आहे मित्रांनो, जर नुसती म्हैस जर घे नेली तर ती आता या वर्षी लागण होईल. निघाली होती ती म्हणजे माझं आली होती, पण मग तिला काय म्हणजे हेलगा बिलगा काही टूप बीप लावली नाही.
काहीच नाही.
आणि हे मग त्याच्यामुळं आता ती सीजन नाही ना, मग सीजन आहे ह्या टायमाला लावलं तर मग ते पुन्हा उन्हाळा जाते ना.
हा उन्हाळा
आणि मग समजा अजून काय आता दोन तीन लिटर खाणं खाणं जर घातलं तर खाणं घालतो का तुम्ही काय पेन पेन?
मग घालतोय सुग्रास सरकी
हा मग सुगर असतात. जात कोणती बाई ह्या ह्या पारडींची जरा म्हशीची जाय म्हणा.
कंची ती भाऊची त्या माणसानं आणली होती, त्या त्या मधून आणली होती, तबेलाहून आणली होती वारंगूच्या माणसानं तिची आई.
हां हां
मग त्याने आणली, मग मी घेतली
आपल्याला नाही सांगताय ना जात कोणती आहे.
ती. नाही ना ती काय जाते का ना शिंगा शिंगां म्हणजे आपला समजा
हा नाही एखाद्याला घ्यायची ठरली तर हां ते आहे बरोबर आहे.
ती का पंढरपूर आहे का कंची
च
ती जाती वेगळी आहे.
बरं आता का मलाही पका टाईम झाला आहे, मी नेरी नाही करेल.
होय जाय हां
हां मी जातो आता. हा तर आलं कोणी गिरायक तर माझ्याच नंबरवर येतील, मग मी तुझ्या तुझ्या घरी लावून देईल तर मी स्वतः घेऊन येईल.
तुझाच नंबर होती. हा चल चल हा चल.
हा चालेल मग. आणि बरं मग ती पार्टी म्हणा कोणाला पोरीला द्यायची आहे ना?
पोर जर नेली तर तिला विचारतो ना परत.
हा नाही तर मग नाही ती तर ती आहेच ना, नाही तर मग कोणाला म्हैस तर म्हैस आहेच तर हां चालेल.
हे आहे ना इकडे एक तशी ही आहे ना इकडे वापायला तशी ती चांगलं का नाही
ती एक पार्टी ती एक पार्टी आणि हे म्हैस आणि तो हेलगा आणि ती एक पार्टी एवढे आहेत. कारण त्यांच्या आता चारायला जागा भरपूर आहे, पण मग शेती करायला माणूस नाही, एकटंच येते त्याच्यामुळं ते ओपितात. पुन्हा नाही घ्यायची म्हैस मग.
काय बुवा आता मग परत काय करावं.
हा मग आता तुमच्या मनावर राहिला. तर अशा प्रकारे या बाबा भेटलेत आणि आमची चर्चा झाली. तर मित्रांनो आता कोणाला म्हशी जर घ्यायची असेल तर बरंच मित्र पत्ता विचारतात, तर ह्या बाबांचा पत्ताही सांगतो. तुमचं नाव काय हो पूर्ण?
निवडची पिक्चर निवडची मनाची पिक्चर
निवृत्ती मनाजी पिचड, मुक्काम पिंपरखणे, पोस्ट पिंपरखणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
पिंपर पिंपर
आणि जरी नाही समजा आपल्याला कोणाला नंबर भेटला तर मग मी तर आहेच, माझा नंबर तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर निवृत्ती मनाजी पिचड, राहणार पिंपरखणे, पोस्ट पिंपरखणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर चला येऊ का आता.
हा.
तर अं, मित्रांनो, आज बाजारला गेलो होतो थोडा भाजीपाला आणायला आणि रस्त्यानं येता येता हे बाबा भेटलं, म्हशी चालत होतं. तर बरेच मित्र विचारतात का कुठं म्हशी आहेत का विकायला. तर त्यांच्याकडे दोन पारड्या, एक म्हैस आहे विकायला पारडी. तर मग अं, आमची चर्चा झाली थोडक्यात. तर कोणाला घ्यायची असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यांच्याकडे पण मोबाईल आहे, पण अं, त्यांचा नंबर पाठ नाही, मोबाईल घरी आहे, ते आता राहणार भेटलेत मला. तर असो मित्रांनो, चला हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.